बऱ्याच जणांना थालीपीठाची भाजणीचं प्रमाण किती घ्यायचं ते माहीत नसतं, तर आज मी तुम्हाला थालीपीठाच्या भाजणीचं अचूक प्रमाण आणि त्याचसोबत ते थालीपीठ कसं करायचं हेही दाखवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, गीतास किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघूया खमंग अशा थालीपीठाची भाजणी आणि त्याच्यासोबत थालीपीठ कसं करायचं. तर त्यासाठी मी इथे आपली जी नेहमीची घरची वाटी असते मध्यम, ती वाटी घेतली आणि या वाटीनेच सर्व प्रमाण घेतलं आहे, त्यामुळे तुम्हाला ते इझी जाईल. तर इथे आता दोन वाट्या मी ज्वारी घेतली आहे. आपल्याला जाडबुडाची कढई घ्यायची आणि कढई तापल्यानंतर मंद गॅसवर हे सगळं जे धान्य आहे आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं थालीपीठही खमंग होईल. आणि इथे बघा आता माझं हे छान भाजलं गेलं आहे, म्हणजे आपल्या लाया फुटायला लागला ना की आपली ज्वारी काढून घ्यायची आणि एखाद्या सुती कपड्यावर काढून घ्यायचं आहे, कारण जेव्हा गरम धान्य असतं ना तेव्हा त्याला खालून वाफ पकडते आणि त्याच्यामुळे आपलं धान्य ओलं होऊ नये याच्यासाठी सुरुवातीला सुती कापडावर काढून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे मी दोन वाट्या ही बाजरी घेतली आहे. आता बाजरी बघायला गेली तर दोन वाट्या जवळजवळ पाव किलोच्या आसपास होतं. तसंच ज्वारी ही पाव किलोच्या वर म्हणजे तीनशे ग्रॅमपर्यंत जाते. आता प्रत्येक धान्याच्या जाडीनुसार त्याचं वजन भरतं. तर इथे आता ही आपली बाजरी पण छान अशी भाजून घेतली आहे. आता गरमीचा सीझन असेल तर तुम्ही बाजरीऐवजी तिकडे नाचणी वापरा. त्याच्यानंतर मी इथे एक वाटी गहू घेतली आहे, गहू घेतले आहेत. तर गहूमुळे काय होईल, आपलं जे थालीपीठ आहे ना ते थोडं नरम व्हायला मदत होते. तेही चांगलं लाल भाजून झालं की आपण तांदूळ पण एकच वाटी घेतलं. आता तांदूळ आणि गहू हे दोन्ही जवळजवळ दीडशे ग्रॅमच्या वर आहे, म्हणजे तो एक आपली जी एक वाटी आहे ती थोडीशी दीडशे ग्रॅमच्या वर भरते. तर इथे तांदूळही छान असे खरपूस चांगले सफेद होईपर्यंत भाजून घेतले. त्याच्यानंतर आपण इथे ही जी हरभऱ्याची डाळ आहे, आता इथे तुम्ही अख्खे हरभरेही घेऊ शकतात, पण मी इथे हरभऱ्याची डाळ घेतली आहे, ती मी अर्धी वाटी घेतली आहे आणि जवळजवळ पंच्याहत्तर ग्रॅम एवढी हे हरभरे आहेत. तर हे तेही छान लाल भाजून घ्यायचे. हे सगळं आपल्याला मंद गॅसवरच घ्यायचं आहे, कारण ते आतपर्यंत भाजून भाजले गेले पाहिजे आणि प्रत्येकाची कमी जास्त जाडी असल्याने त्यानुसार तेवढा तेवढा वेळ लागतो. इथे मी अर्धी वाटी अख्खे मूग घेतले आहे, त्याऐवजी तुम्ही डाळ पण घेतली तर चालेल. आता बघा मूग आपले अख्खे मूग पण चांगले भाजून घेतले, त्याचा कलरही चेंज झाला आहे. तुम्हाला जर कळत नसेल तर एखादा दाणा खाऊन बघायचा, तुमच्या लक्षात येईल तो भाजला गेला आहे की नाही. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी हे उडीद घेतले. आता तुम्ही या त्याच्या जागेवर तुम्ही अख्खे उडीद पण घेऊ शकता, पण डाळ घेतली तर ते थोडं ओल्या कपड्याने पुसून घ्या, कारण त्याच्यामध्ये पावडर असते.
तर आता तेही आपले भाजून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण इथे अर्धी वाटी धणे घेतले आहेत. आता अख्खे मूग आणि जे उडीद होते तेही जवळजवळ सत्तर ग्राम होते आणि इथे धणे आता वीस ग्राम आहे, अर्धी वाटी आहे, ते पण छान भाजून झाले. त्याच्यानंतर मी इथे हे जे पोहे आहेत ते पोहे मी लाल पोहे घेतले आहेत आणि ते वजनी म्हणाल तर जवळजवळ हे अर्धी वाटी असल्यामुळे ते एक पन्नास ग्रॅमच्या आसपासच आहेत आणि ते चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. त्याच्यानंतर हे जे मी जिरं घेतलं आहे ते जिरं दोन जवळजवळ मोठे चमचे म्हणजे दोन टेबलस्पून इतपत आहेत. ते वजनी म्हणाल तर दहा ग्राम आहे, तेही आपल्याला छान भाजून घ्यायचं. आणि मेथी मात्र आपण गॅस बंद करायचा आणि जी कढई गरम आहे त्या कढईच्या गरम असेपर्यंत ती भाजून घ्यायची. जास्त गरम जास्त करायची नाही, तर ती कडवट होऊन जाईल. आपलं हे सगळं आता धान्य ना जे डाळी वगैरे आहेत ते थंड झालं की एकत्र करायचं आणि गिरणीवर किंवा घरघंटीवर आपल्याला दळून आणायला घ्यायचं आहे. आणि तेही गव्हाच्या पिठावर न घेता आपलं जे भाकरीचं असतं त्याच्यावर घ्यायचं आहे आणि आपल्याला भाकरीप्रमाणेच ते दळून आणायचं आहे, एकदम बारीक दळायचं नाही, त्यामुळे जर थालीपीठ खाताना ते गळ्याला बसू शकतं. आता मी हे घरघंटीवर दळून आणलं आणि जवळजवळ एक किलो इतकी माझी भाजणी झा खमंग अशी भाजणी तयार झाली आणि पीठ पण छान त्यांनी रवाळ दळून दिलेलं आहे. तर आता हे एका अशा डब्यामध्ये आपल्याला भरून द्यायचं आणि त्याच्या आतमध्ये ना हिंग घालून ठेवायचं. जास्तीचं पीठ असेल तर मी आता थोडं थालीपीठाला बाजूला काढून घेतलं आणि बाकीचं पीठ मी घट्ट बन बरणीमध्ये भरलं आणि त्याच्यामध्ये हिंग घातलं, त्याच्यामुळे ते खराब होत नाही. आता मी ते दोन त्याचं थालीपीठ करताना दोन वाट्या मी दोन कप मी ते थालीपीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे दहा ते पंधरा लसूण, तीन ती तिखट मिरच्या, इथे भरपूर अशी कोथिंबीर, चिरलेला बारीक कांदा. त्याच्यानंतर माझ्याकडे मेथीची भाजी होती तर ती थोडीशी मेथीची भाजी मी घेतली आहे. तुम्ही त्याच्याऐवजी कांदेपात, पालक अशा कुठल्याही भाज्या घेऊ शकता. तसंच एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, एक चमचा सफेद तीळ आहे, अर्धा चमचा मी ओवा घेतला आहे, पाव चमचा हळद घेतली आहे आणि चवीनुसार मी इथे मीठ घेतलं आहे. तर आता आपण हे सर्व साहित्य सर्व साहित्य मिक्स करण्या अगोदर जे आपण लसूण आणि मिरची आहे ते ठेचून घेऊया आणि इथे मी जिरा आणि धणे घातलेले म्हणून ते मी आता घेतले नाही आहे. तर आपण हे खलबत्त्यामध्ये किंवा तुम्ही मिक्सरला त्याची जाड भरड काढून घेऊ शकता. तर मी आता खलबत्त्यात हे ठेचून घेतलेलं आहे आणि आपण ते आता आपण हे सगळं जे साहित्य आहे ते पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक एक आता मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे आता मीठ घातलं आहे. आता तुम्ही इथे थालीपीठाच्या भाजणी करताना तुम्ही समजा मुलांना कुठल्या गोष्टी खात नसतील तर गाजर म्हणा, बीट म्हणा किंवा पालेभाज्या, पालक, कांदापात, मेथी अशा कुठल्याही भाज्या तुम्ही ह्याच्यात घालून मुलांना खाऊ घालू शकता. त्यामुळे त्यांच्या पोटातही जातील आणि थालीपीठ सर्वांनाच आवडतं, कारण ते खमंग असं असतं आणि ते आपण छान असं भाजलं की मुलंही ते आवडीने असं खातात.
तर त्यामुळे इथून तू ह्याच्यामध्ये कुठल्याही भाज्या घालून त्यांना तुम्ही खाऊ घालू शकता. तर आता मी हे सगळं ह्याच्या साहित्य जे आपण घेतलं होतं त्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि आता इथे लसूण आणि मिरचीचा ठेचा पण घातलेला आहे आपण. आणि त्याआधी सर्व जे भाज्यांचा आणि कांद्याचा जो ओलावा आहे त्याच्यामध्ये हे पीठ चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर पाणी घालणार आहोत. तर इथे आता मी ज्या कपाने पीठ घेतलं त्याच कपाने एक कप मी पाणी घेतलं आहे आणि ते पाणी हळूहळू करून आपण या पिठामध्ये घालणार आहोत. आणि आपल्याला हे पीठ आहे ना थापताना सहज थापलं जाईल, म्हणजे आपलं जे थालिपीठ आहे सहज असं पुढे पुढे सरकेल इतपत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे पाणी घालून. तर आता मी हे थोडं थोडं घालून मळून घेते आहे आणि त्याचा अगदी घट्टही गोळा करायचा नाही किंवा अगदी पातळही नाही. बघा आता मला हे जो कप घेतलेलं त्याचं थोडंसं पाणी बाकी आहे आणि एवढं पीठ तयार झालं. तर या पिठामध्ये जवळजवळ जे मीडियम साईजचे आहेत ते पाच थालीपीठं तयार होतात. तवा मी तापत ठेवला आहे आणि इथे हा माझा नेहमीचा आपला जो थालीपीठ करण्याचा रुमाल आहे तो मी घेतला आहे. तो आता सर्वप्रथम आधी आपण पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आणि ते तो एकदम असा घट्ट पिळून घ्यायचा, त्याच्यात पाणी ठेवायचं नाही आहे, आपल्याला तो ओलसर करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर थालीपीठ थापायचं आहे. तर इथे मी आता घट्ट पिळून घेतला आहे आणि चपातीपेक्षा थोडासा मोठा आणि भाकरीपेक्षा कमी इतपत आपल्याला गोळा घ्यायचा. म्हणजे दोन समजा कप तुम्ही पीठ घेतला त्याच्यात जवळजवळ मीडियम साईजचे पाच थालीपीठं होतात. तर इथे आता मी थोडा भाकरीपेक्षा कमी असा गोळा घेतला आणि तो आपण आता बोटाच्या साहाय्याने पुढे पुढे सरकवायचा आहे. समजा तुम्हाला असं वाटलं की हाताने ते असं सर म्हणजे चिकट आहे तर थोडासा पुन्हा पाण्यात हात बुडवायचा, बाजूला पाणी घ्यायचं आणि त्या पाण्याच्या साहाय्याने आपल्याला तो थापत जायचा आहे आणि अगदी पातळ थापून घ्यायचं आहे, जेणेकरून तो चांगला भाज थालीपीठ चांगलं भाजलं जाईल. आता बघा माझं थापून झालेलं आहे, तर मध्ये तेल सोडण्यासाठी मी इथे होल करून घेते साईडला. चारी दिशेने चार होल करायचे आहे आणि तवाही आपला तापलेला आहे, तर तव्याला थोडंसं आधी आपण सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे. डायरेक्ट आपल्याला थालीपीठ घालायचं नाही. तेल लावल्यानंतर त्याच्यावर आपल्याला जो रुमाल आहे तो उलटा करायचा आहे. आता असं करताना कधी कधी काय होतं, रुमालापासून जर कपडा नीटसा ओला नसेल तर तो निघत नाही. अशा वेळी काय करायचं की आपण पाण्याचा हात लावायचा आणि त्याच्यावर थापून घ्यायचं. अगदी रुमाल तो वरचा सहज निघतो. आता तो पुन्हा मी पाण्यात घालून घेतला आणि जे तेल किंवा तुम्ही तूप इथे दोन्ही तुम्ही वापरू शकता. मी तेलाचा वापर केला आणि ते त्या होलमध्ये आणि साईडने सोडून त्याच्यावर आता झाकण ठेवलं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर आपण ते खमंग असं भाजून घेऊया. झाकण ठेवल्यामुळे आपलं थालीपीठ आहे ना ते मऊ असं खायला इझी पडतं. ज्यांच्या घरी असे मोठी माणसं, म्हातारी माणसं असतात त्यांना ते खाण्यासाठी नरम असं थालिपीठ लागतं, त्यामुळे आपण झाकण ठेवूनच ते दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे. आणि ज्यांना कुरकुरीत लागतं त्यांनी एका साईडने झाकण ठेवून घ्या. आता माझं दुसरं पण इथे थालिपीठ भाजून झालं आहे आणि बघा इथे पाण्याचे थेंब दिसतात आहे, तर ते चूर असा आवाज झालेला आहे. तर आपण थालिपीठ उलटून घेऊया. तर इथे छान असं खमंग बघा एका साईडने भाजलं गेलं आहे, दुसऱ्या साईडने पण आपण पुन्हा थोडंसं तेल सोडून ते भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे जे थालीपीठाची भाजणी आहे मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून बघा आणि हे थालीपीठ मी म्हटल्याप्रमाणे थापून करा, तुम्हाला नक्की आवडेल खात्रीने, कारण थालीपीठ कोणाला आवडत नाही असं होतच नाही. ही एकदम जी महाराष्ट्रीयन लोकांची खास रेसिपी आहे म्हणजे. आणि जेव्हा बघा आपल्याला खा करायचा कंटाळा आला आणि घरात जर थालीपीठ असेल किंवा हे ते हे पटकन आपण कांदा बिंदा चिरून करू शकतो आणि एकदम पोटभरीचं आहे, म्हणजे पोटही भरलं जातं, तुम्हाला एक्स्ट्रा असं भात वगैरे करण्याची गरज लागत नाही. एक थालीपीठ दह्यासोबत, लोण्यासोबत किंवा लोणच्यासोबतही तुम्ही खाऊ शकता. ह्याचं एकच थालीपीठ खाल्लं तर तुमचं पोट भरेल इतपत हे थालीपीठ पोटभरीचं आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत कमेंट्सही करा, त्यामुळे मला कळेल की मी केलेली रेसिपी कशी झाली ती. आणि ही आता हे जे थालीपीठ आहे तुम्ही दही किंवा लोणचं किंवा तुमच्याकडे लोण्याचा गोळा असेल तर त्याच्यासोबतही खाऊ शकता, खूप छान लागतं. नक्की करून बघा आणि मला कळवायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीचा. तोपर्यंत धन्यवाद.